आणि यानंतर पुन्हा एकदा मुंबईमधून बातमी आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही परवानगीविना रस्त्यांवरती फटाक्यांची दुकानं थाटणाऱ्यांवरती कारवाई करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. अमेय राणे आपल्याबरोबर आहे. अमेय, काय म्हटलंय या संदर्भात उच्च न्यायालयाने?
प्राजक्ता, नाशिकचे रहिवासी चंद्रकांत लासुरे यांनी या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका दाखल केली आहे. यात त्यांनी असं म्हटलंय की निवासी संकुल असेल किंवा रस्त्यांच्या कडेला जे विनापरवाना फटाक्यांचा धंदा लावतात, जे स्टॉल्स उभारतात, ते फायर सेफ्टीचे नियम अक्षरशः पायदळी तुडवतात, जेणेकरून तिथं एखादा अपघात झाल्यास मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते आणि सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाला त्यांना खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे अशा स्टॉल्सवर किंवा निवासी संकुलात बेकायदेशीरपणे फटाक्यांचा मोठा साठा करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करावी आणि जरी हे व्यापारी लायसन्स धारक असतील आणि जर त्यांनी फायर सेफ्टीचे नियम पायदळी तुडवले असतील तर अशांवरही कारवाई करावी.
हम्म
ही बाब गांभीर्यानं घेत हायकोर्टानं पोलीस प्रशासनाला त्याचबरोबर ठिकठिकाणच्या पालिका प्रशासनाला आदेश दिलेले आहेत की लायसन्स धारक व्यापारी जे फटाक्यांचे असतील आणि जे फायर सेफ्टीचे नियम पायदळी तुडवत असतील त्यांची लायसन्स रद्द करा.
हम्म
त्याचबरोबर बेकायदेशीरपणे विनापरवाना फटाक्यांचा धंदा करणाऱ्यांवरही कारवाई करा, जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाला धोका होणार नाही आणि त्यांचे प्राण जे आहेत ते अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे संकटात येणार नाहीत.
हम्म
प्राजक्ता.
अमेय, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. मुंबई उच्च न्यायालयाने हे आदेश दिल्यानंतर दुसरीकडे ठाणेमध्ये देखील पोलिसांनी सक्त आदेश दिलेले आहेत. दिवाळीमध्ये फक्त टिकल्या आणि लवंगी वाजवा असे आदेश ठाणे पोलिसांनी दिल्याचं कळतंय. मनोज वाजपेयी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. मनोज, काय म्हणणं आहे ठाणे पोलिसांचं?
एकंदरीत आता दिवाळी जे आहे सण काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि अशा या सगळ्या विविध जे आहेत ते पोलिसांनी सूचना केलेल्या आहेत फटाके विक्रेत्यांना देखील आणि रात्री दहा पासून ते सकाळी सहा वाजेपर्यंत कुठल्याही पद्धतीचे फटाके वाजवू नये अशा प्रकारचा एक सक्त आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मोठेचे वेगवेगळे फॅन्सी आयटम असतात जे वर जाऊन मोठमोठ्या आवाजाने फुटतात वगैरे किंवा बॉम्ब असतील अशा मोठमोठ्या आवाजाचे फटाके फटाक्यांवर बंदी आणलेली आहे. त्याचबरोबर जे छोटे हलके फटाके आहेत ते आपल्या रेंजमध्ये ते वाजवू शकतात. मात्र रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारचे फटाके जे आहेत ते वाजवता येणार नसल्याचं ठाणे पोलिसांनी जे आहे ते सूचित केलेलं आहे.
हम्म हम्म मनोज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.